श्री स्वामी समर्थ मित्रांनो, घरातून लक्ष्मी कधीच बाहेर जाणार नाही ही एक वस्तू तुळशीला बांधून ठेवा. घरामध्ये रोज पैसाच पैसा येईल. मित्रांनो, आज तुम्हाला एक असा गुप्त उपाय सांगणार आहोत जो एकदा जरी केला तरी घरातून लक्ष्मी कधीच बाहेर जाणार नाही. हो, लक्षात ठेवा, हा उपाय कोणताही सामान्य उपाय नाही. तो आहे हजारो वर्षांपासून चालत आलेला एक पवित्र आणि सिद्ध उपाय, जो तुम्ही तुळशीला बांधाल आणि त्यानंतर तुमच्या घरात पैसाच पैसा येईल. हे ऐकून तुम्हाला थोडं आश्चर्य वाटेल, पण थांबा, हा उपाय तुम्हाला संपूर्णपणे सांगणार आहोत, कारण देवाच्या कृपेने हा उपाय तुमचं नशीबच बदलून टाकेल. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी व्हिडिओला एक लाईक करा आणि व्हिडिओ इतरांमध्ये शेअर देखील करा. लक्ष्मी मातेच्या कृपेने तुमचं जीवन तेजस्वी, यशस्वी आणि समाधानी हो. चॅनलवर जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये जय लक्ष्मी माता नक्की लिहा. तुळशीचं आध्यात्मिक आणि धार्मिक महत्त्व. तुळस ही फक्त एक झाड नाही, ती आहे महालक्ष्मीचा एक रूप. गरिबी हद्दपार करायची असेल, समृद्धी घरात यायची असेल तर घरात तुळस असणे अनिवार्य आहे. पद्मपुराण, गृहसूत्र, देवी भागवत अशा ग्रंथांमध्ये तुळशीचं महत्त्व स्पष्ट केलं आहे. तुळशीशिवाय कोणतंही पूजा, व्रत, यज्ञ पूर्ण मानलं जात नाही. सकाळी तुळशीला पाणी घालणं म्हणजे लक्ष्मीला दररोज आमंत्रण देणं. तुळशी सभोवताली स्वच्छता, दिवा, सुवासिक वास हे लक्ष्मीला आकर्षित करतात. तुळशीला ती एक वस्तू का बांधायची? तुळशीला ही विशेष वस्तू बांधली की ती वस्तू स्वतः लक्ष्मीला आकर्षित करते. या वस्तूचं कंपन, सुवास आणि ऊर्जेचं एक गुप्त रहस्य आहे. ही वस्तू म्हणजे लवंग होय. एक छोटीशी लवंग, पण लवंग फक्त लावायची नाही, ती एक विशिष्ट पद्धतीने बांधली जाते. लवंग तुळशीच्या ऊर्जेशी एकरूप होते आणि पैसा खेचून आणते. लवंग म्हणजे अग्नी, वायू आणि गंध यांचा त्रिवेणी संगम, अतिशय शक्तिशाली ऊर्जा. लवंग तुळशीला कशी आणि कधी बांधायची, आता जाणून घ्या हा संपूर्ण उपाय. वार निवडा. गुरुवार किंवा शुक्रवार हा उपाय करण्यासाठी अत्यंत शुभ आहे. सकाळी सूर्योदयाच्या आधी उठून आंघोळ करा. स्वच्छ वस्त्र धारण करा. स्त्रिया शक्य असल्यास निळ्या किंवा पिवळ्या रंगाचे कपडे परिधान करा. लवंगावर हळद कुंकू लावा. एक छोटीशी केशर लावलेली दोरी किंवा पिवळा धागा घ्या. त्यात लवंग ठेवून तुळशीच्या कुंडीत डावीकडील फांदीवर हळूवार बांधा.
त्यावेळी श्रीम श्रीम लक्ष्मीनारायणाय नमः हा मंत्र 21 वेळा म्हणत राहा. नंतर तुळशीला पाणी घाला आणि ओवाळा. हा उपाय केल्याने घरात काय काय बदल घडतो? अचानक उत्पन्नाचे नवीन स्रोत उघडतात. ज्यांचं घर चालत नव्हतं त्यांच्या घरात भरभराट सुरू होते. सतत खर्च होत होता तो अडतो, पैसा साठायला लागतो. घरात शांतता, समाधान, सकारात्मकता वाढते. नवरा बायकोत सतत भांडण होत असेल ते आपोआप कमी होतं. मुलांची अभ्यासातील एकाग्रता वाढते. कामाच्या ठिकाणी वरिष्ठांचे सहकार्य मिळते. पैसा जिथे अडकलेला असेल तिथून तो परत येतो. या उपायाचे नियम आणि घ्यावयाची काळजी. हा उपाय शुद्ध मनाने आणि श्रद्धेने करावा. जेव्हा तुळशीला लवंग बांधता तेव्हा मनात कुठलाही संशय ठेवू नका. रोज तुळशीला पाणी घालणं गरजेचं आहे. सोबत दिवा लावा. लवंग 11 दिवसांनी बदलावी. जुनी लवंग प्रवाहात किंवा झाडाखाली विसर्जित करा. स्त्रियांनी रजस्राव म्हणजेच मासिक काळात तुळशीला स्पर्श करू नये. उपाय करताना कोणाशीही बोलू नका. मनपूर्वक संकल्प करा. तुळशीच्या कुंडीत घाण साचलेलं पाणी ठेवू नका, कारण ते नकारात्मक ऊर्जा तयार करतं. या उपायाचे पौराणिक संदर्भ म्हणजे श्रीकृष्ण व महालक्ष्मी यांच्यातील संवाद. देवी लक्ष्मीने स्वयंसिद्ध तुळशीच्या रूपात लोकांसाठी हा उपाय सांगितला. श्री विष्णूने सहस्रनाममध्ये तुळशी आणि लवंग यांचे गुणधर्म स्पष्ट केले आहेत. अनेक ऋषींच्या आश्रमांमध्ये तुळशीला लवंग बांधण्याची परंपरा होती. दक्षिण भारतात आजही विवाहप्रसंगी वधूवराला तुळशीसमोर लवंग ठेवायला सांगतात. तुळशीशी संबंधित इतर 5 गुप्त उपाय. तुळशीच्या पानात साखर घालून मुलांना देणं, याने बुद्धी वाढते. रोज संध्याकाळी तुळशीपुढे गूळ ठेवणं, याने घरात शांतता येते. तुळशीच्या मुळे पाण्यात उकळून न्हाणं दोष कमी होतात. तुळशी पान लवंग जाळून धूप करणं नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. सकाळी तुळशीला ओवाळताना श्रीम श्रीम मंत्र म्हणणं याने लक्ष्मी स्थिर होते. मित्रांनो, हा उपाय इतका सोपा आहे पण त्याचा परिणाम चमत्कारिक आहे. जो कोणी हा उपाय श्रद्धेने करतो त्याच्या घरात लक्ष्मी मातेचा वास होतो. म्हणूनच हा व्हिडिओ नुसता बघू नका, आता लगेच हा उपाय सुरू करा आणि कमेंटमध्ये जरूर सांगा की तुम्ही हा उपाय केलाय आणि तुमचा अनुभव कसा होता, कोणते बदल दिसले हे लिहा. आणि हो, जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशाच आध्यात्मिक गोष्टी आम्ही रोज घेऊन येत असतो.
लक्ष्मी माता आपल्या घरात कायमची वस्ती करावी यासाठी फक्त एका लवंगाची गरज आहे. हे वाटतं तितकं सोपं असलं तरी त्यात दैवी शक्ती आहे. तुळशी, लवंग, मंत्र, श्रद्धा आणि नियम यांचा संगम म्हणजेच हा उपाय. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.